नमस्कार, मी रवी लोखंडे, टायगर टाइम्समध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि याच अनुषंगाने आपण विविध प्रभागामध्ये फिरून लोकांचं मतं जाणून घेतो आहे. आजच्या दिवशी अर्ज छाननी प्रक्रिया पूर्ण होती आहे. थोड्याच वेळात कळेल आपल्याला की कोणचे अर्ज वैध ठरतात, कोणाचे अवैध ठरतात. त्याच्या अनुषंगानेच मंचर नगरपंचायतला विविध पक्षांनी युत्या आघाड्या केल्यात. तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने जो पक्ष आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी व स्वर्गीय किसनराव अण्णा बाणखेले यांचा एक गट, असे तिन्ही गट पक्षांचं मिळून एक युती बनली आहे. आणि त्यांचा फॉर्म्युला असा आहे की अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस यांना 11 ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीला 5 ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे आणि स्वर्गीय किसनराव अण्णा बाणखेले गट यांना एका ठिकाणी उमेदवारी मिळाली असल्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये तगडे उमेदवार देण्याचं काम ह्यांनी केले. ह्याच्यानंतर जी ती ते म्हणजे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांचा शिवसेना शिंदे गट, या गटाने सुद्धा स्वतंत्र पॅनेल दिले आणि यांनी पण एक चांगले उमेदवार दिल्यामुळं एक प्रकारे चांगली चुरशीची लढत पाहायला मिळेल. आणि ह्यांच्यामध्ये पूर्णपणे शिवसेना शिंदे गटाचा जो पक्षाचा जो पॅनल आहे तो पूर्णपणे स्वबळ असणार आहे. आणि महाविकास आघाडीकडून जो काही शरदचंद्र पवार गट असेल, उबाठा गट असेल आणि काँग्रेस आहे, ह्या तिन्ही पक्षांचा मिळून एक आघाडी बनली आहे. त्या आघाडीचा पण फॉर्म्युला आपल्या हाती आहे की उबाठा गटाला 8, त्याच्यानंतर साधारणतः शरदचंद्र पवार गटाला साधारणतः 5 आणि त्याच्यानंतर काँग्रेस आय पक्षाला साधारणतः 2 उमेदवारी, अशा प्रकारे ह्या पण आघाडीचा फॉर्म्युला आपल्या हाती लागला आहे. आणि येत्या 2 दिवसातच कळेल की ह्याच्यात वैध उमेदवार किती ठरतात आणि कोणत्या प्रभागात कशी लढत होईल हे 2 दिवसात स्पष्ट होईल. पण त्याच अनुषंगाने आज आपण वेगवेगळ्या प्रभागामध्ये फिरतोय, लोकांच्या समस्या, लोकांच्या अडीअडचणी ते जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय. एक एक लोकांमध्ये उत्साह नाही आहे निवडणुकीबद्दल, लोकांमध्ये एक निरुत्साह आहे, लोकांमध्ये एक 4 वर्ष प्रशासकीय काळ कार्यभार मंचर नगरपंचायतमध्ये झाला, त्या अनुषंगाने लोकांमध्ये काहीसा उत्साह नाही आहे, लोकांमध्ये नाराजी पाहायला मिळते. पण आता ही नाराजी दूर कसे करणार उमेदवार आणि ह्यांना मतदान केंद्रापर्यंत कसे आणणार हे तर पाहण्याचं उत्सुकतेचं ठरेल. टायगर टाइम्ससाठी रवी लोखंडे, पात्रा, Tiger Times. काय नाव आपलं?
नमस्कार, श्रद्धा तुषार लोंढे.
लोंढे ताई, कुठे गेले होते तुम्ही?
वॉकिंग.
वॉकिंगला, शतपावली करायला गेले होते.
हो.
मग हा रोड कोणता आहे?
हा चांदवली रोड आहे, जुना चांदवली रोड.
मग आता सायंकाळचे 7 वाजत आले, तर अंधार पडत आलाय. इथं लोकांची समस्या आहे की इकडे बिबट्या आहे, तुम्हाला भीती नाही वाटत की इकडे चालायला जाताना?
हो, भीती वाटते, पण आता काय करणार ना.
काय वाटतं, काय केलं पाहिजे यासाठी?
संरक्षण माणसांना, दुसरं काय.
बरं
छोटी लहान मुलं पण आहेत आणि मोठ्यांसाठी पण भीतीचंच वातावरण आहे, त्यामुळे संरक्षण हे केलंच पाहिजे.
लोंढे ताई, तुम्ही कोणत्या प्रभागामध्ये राहिलाय?
आम्ही लोंढे मळ्यात राहिलोय.
बरं, तुमच्याकडं या आता नगरपंचायतची निवडणूक लागली आहे, तुमच्याकडं नगरपंचायतचे जे उमेदवार आहेत नगरसेवकाचे किंवा नगराध्यक्षपदाचे उमेदवार तुमच्याकडे आले होते भेटीगाठी करायला?
हो, येत होते.
हो हो. कोण कोण आले तुमच्याकडे आतापर्यंत?
आमच्याकडं पल्लवी निलेश गांजाळे, अश्विनी नामदेव गांजाळे आणि स्नेहल चासकर.
अच्छा, म्हणजे
हो, आणि नगराध्यक्ष ते नाव तर नाही आता काय, ते रेखा काय रेखा गांजाळे.
हा रेखा गांजाळे.
हो, रेखाताई गांजाळे ते आले होते.
अच्छा, तुम्ही एक महिला आहे आणि जवळपास तुमच्याकडे सगळे उमेदवार महिलाच होऊन गेले.
हो.
आता नगरपंचायतमध्ये यावेळेस 50% महिलांसाठी आरक्षण आहे, नगराध्यक्ष पण महिलेला आहे. एक महिला म्हणून तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि महिला म्हणून कोणत्या महिलेला तुम्ही प्रोत्साहन देसाल किंवा साथ देसाल?
हो. सात सगळे आपलेच आहेत, प्रोत्साहन असं कोणाला नाही, म्हणजे सगळ्यांना आपण सगळे आपलेच आहेत, सगळे आले पाहिजेत असंच हेतू आहे आपला.
असं शक्य नाही ना होणार, कोणाला तरी एकच नगरसेवक किंवा एकच नगराध्यक्ष निवडून येईल, सगळेच कसे शक्य होते?
आपल्या याच्यावरती तर, आमच्या याच्यावरती तर नाहीये, पण इच्छा तर आहे सगळेच आले पाहिजे.
बर, ठीक. ताई, तुमचं काय नाव?
नीता संदीप लोंढे.
लोंढे ताई, आता यांनी तो जे उमेदवारांची नावं सांगितली, काय वाटतं तुम्हाला? याच्या समस्या पण सांगितल्या ताईंनी, या समस्या यातली कोणता उमेदवार सोडविल असं तुम्हाला वाटतं?
काय भरोसा नाही, सगळेच आहेत तसे.
बरं, जास्त कोण प्रचलित आहे, ओळखीचे आहे की त्यांचं तुमचं वर्षभर येणं जाणं होतं, गाठ भेट व्हायची, की आता नगरपंचायतची निवडणूक लागल्यावर तुमच्यापर्यंत आलेत?
नाही नाही, सगळेच आहेच आहेत संपर्कात तसे.
बरं, चालतंय.
जब्बार बाबा मियाँ इनामदार.
बाबा, आता मंचरची नगरपंचायत निवडणूक लागली आहे. 4 वर्ष प्रशासकीय कामकाज होतं, पहिल्यांदाच बॉडीची निवडणूक लागली, तर तुम्ही मंचरकरचे एक नागरिक म्हणून तुम्ही कसं बघताय निवडणुकीकडे?
आम्हाला काय, आम्हाला फक्त विकास पाहिजे. कुणी पण या, चांगलं काम करा, बाकीचं काय.
तुम्ही कोणत्या प्रभागात राहता?
आम्ही इकडं डोबीमळ्यामध्ये.
किती नंबर वार्ड आहे?
5 नंबर.
काय वाटतं येणाऱ्या निवडणुकीत कोणत्या पक्षाचा नगराध्यक्ष किंवा त्यांची बॉडी असेल?
आम्हाला कसं आहे, कोणता पण पक्ष आला ना, काम करणारा पक्ष पाहिजे, विकास करणारे पाहिजे, बाकी काय काय पक्ष नाही बघायचं.
तर तुम्ही समस्या काय तुम्हाला जाणवतात की बाबा ही कामं झाली पाहिजे?
आता कामं काय, चांगले कामं व्हायला पाहिजे, विकास काम व्हायला पाहिजे, बाकी काय त्रास नाही व्हायला पाहिजे, बाकी दुसरं काय.
विकास कामामध्ये काय कामं झाली पाहिजे नेमकी?
अहो, आता पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, काय असे काय विकास व्हायला पाहिजे.
पाण्याचा तर प्रश्न नगरपंचायत बोर्ड लावते की जलजीवन मिशनच्या घरोघरी नळ कनेक्शन झालेत आता.
आता एवढी आपल्याला त्याच्यातली माहिती नाही. आता आम्ही काय आहे, म्हातारे माणसं झालेलो, आता काय एवढं सांगता येणार.
तुम्ही खूप जुनं राजकारण बघितलं असेल मंचरचं, भारती किसनराव बानगे.
ते राजकारणामध्ये आम्ही नाही.
बरं बरं मग तुम्हाला काय वाटतं की नगरपंचायत होऊन फायदा झाला सामान्य मंचरकरांचा?
आता फायदा व्हायला पाहिजे, बाकी काय.
फायदा व्हायला पाहिजे.